आज 9 नोव्हेंबर, 9 नोव्हेंबरचा आपण फक्त सकाळचा 3 मिनिटाचा हलका हलका हलक्या हालचालीचा व्यायाम पण बनवतोय, फक्त 3 मिनिटाचा. आणि 10 मिनिटाचा जो व्हिडिओ बनवणार आहे तो सकाळचा बनवलेला अजून नाही, तो तुम्ही केव्हाही बघून करू शकताय, तो थोड्या वेळानं अपलोड केला जाईल. फक्त 3 मिनिटं एकदम हलक्या हलक्या हालचाली. मी टायमर स्टार्ट करतोय, सोहम काउंट करेल. हां, साईडला.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
एकदम हलक्या हलक्या हालचाली. हां, फ्रंट बॅक.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
हात समोर.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
हां, आता हात साईडला.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
हां, अल्टरनेट.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
एकदम हलका हलका, कोणीही कधीही करू शकतो. नाश्ता केला असेल तरी हा व्यायाम हलक्या हलक्या हालचाली करू शकता. हात पाठीमागं.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
कमरेवर हात.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
फक्त 3 मिनिटात संपूर्ण बॉडी आपण हालचाल करून घेतोय. ऑपोजिट. काल सांगितलंय मी, थेंबे थेंबे तळे साचे, तसं थेंबे थेंबे फॅट साचे, म्हणून हालचाली करायच्या.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
व्यायामाला कारणं सांगायची नाहीत. पायजवळ, गुडघा पुढं मागं.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
आता साईडला.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
3 मिनिटात फक्त सगळ्या शरीराच्या हालचाली. हां, साईड.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
हां,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
गुडघा वर येऊ द्या. हां
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
हां,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
तर नॉर्मल. हां,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
पायाचा गोटा.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
आपलं 3 मिनिटं झालेले आहेत.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
तर अशा पद्धतीनं फक्त 3 मिनिटाचा आपण हलका हलका आणि हलक्या हलक्या स्टेप केलेत. त्यामुळं व्यायामाला कारणं सांगायची नाहीत. व्यायामाला सुरुवात करा. आहार काय खायचा, कसा खायचा त्याचे पण मी व्हिडिओ सांगतोय, व्हिडिओ पाठवतोय, ते बघून करा. तुम्ही नवीन असाल तर सुरुवातीला 7-7 5-5 स्टेप करा, एकदम संपूर्ण स्टेप करू नका, जेणेकरून अंग दुखणार नाही. आणि अशाच माहितीसाठी फॉलो करा.